दिवा शहरातील 16 वर्षांची परंपरा कायम राखण्यात प्रथमेश क्लासेसला यश मिळालंय. 16 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या नितीन पाटील सरांचा प्रथमेश क्लासेसचा इयत्ता 10वीचा निकाल 100% लावण्यात यश मिळालंय. सदर क्लासेसची प्रथम तनिष्का गिरकर, वारेकर विद्यालय ही 91%, तर द्वितीय पूजा मोरे, सेंट मेरी स्कूल 90%, तर तृतीय दीक्षा हरदास, वारेकर विद्यालय 89%, वेदिका घाडीगावकर, वारेकर विद्यालय 88%, प्रथमेश कोरगावकर, वारेकर विद्यालय 86%, तर प्रकाश चौधरी, भारत स्कूल यास 85% गुण मिळालेत. दिव्यातील प्रथमेश क्लासेसमधील यंदा सर्व विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले असून क्लासेसचे 16 विद्यार्थी 80%पेक्षा जास्त गुणांनी तर 30 विद्यार्थी हे 70 टक्क्यांपेक्षा जास्त गुणांनी उत्तीर्ण झालेत. यावेळी इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसह पालकांनी क्लासेसचे नितीन पाटील यांच्यासह सर्व शिक्षकांचं अभिनंदन व कौतुक केलंय. क्लासेसचे पाटील सर नेहमीच गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना सहकार्य करत असतात. विशेष म्हणजे जर एखादा विद्यार्थी नापास झाला तर त्याची फी परत देण्याचा नियम त्यांनी अंगीकारलाय. प्रसंगी यशस्वी विद्यार्थ्यांना पेढे भरवून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं व पुढील यशस्वी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
नमस्कार, मी नितीन पाटील, प्रथमेश क्लासेसचा संचालक. गेली 16 वर्ष दिव्यामध्ये 100% यशाची परंपरा असलेला हा क्लासेस याही वर्षी 100% निकाल लावून विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलेलं आहे. त्यातील 16 विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी 80%पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले आहेत आणि 30 विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी 70%पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले आहेत. यशस्वी सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
प्रथमेश क्लासेसमध्ये नितीन पाटील सर यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले म्हणून आम्हाला इथपर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली. त्यांच्यामुळे आम्हाला यश मिळाले आणि प्रथमेश क्लास हा दिव्या येथील असून त्यांनी आम्हाला एक प्रकारचे सहकार्य केले आहे. माझे नाव दीक्षा सुनील हरदास. मी आता दहावी आत्ताच माझी झालेली आहे आणि मला 89% मिळालेले आहे.
नाव पूजा दिनेश मोरे. मी सेंट मेरी शाळेमध्ये शिकवत असून प्रथमेश क्लासने सहकार्य केल्यामुळे मला 90% मिळाले.
मी तनिष्का केळकर. प्रथमेश क्लासेसमध्ये शिकून मी 91% मिळवले आणि thank you.
नाव वेदिका विशाल घाडीगावकर. मी शिवश्री गणपती वारेकर विद्यालयामध्ये शिकत होते आणि आता मला SSCमध्ये 88.60 मिळाले आणि हे सर्व नितीन सरांमुळे झालेले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे मला यश मिळाले.
प्रथमेश संजू कोरगावकर. मी वारेकर शाळेमध्ये शिकून मला आता 86% भेटले. नितीन सरांना thank you.
नाम प्रकाश चौधरी. मैं प्रथमेश क्लासेस में 10th के रिजल्ट का 85% और वो ही मेरा से।